स्टँडमध्ये चोरड्यांचे लक्ष पासष्ट हजाराचे मोबाईल पळवले परघावी जाण्यासाठी होणाऱ्या गर्दीचा फायदा मोबाईल वाढत आहेत सोमवारी अशा प्रकारे हजार चार मोबाईल डाफून पोबारा केला येथील बस स्थानकात बसमध्ये चढत असताना या घटना घडल्या या प्रकरणी विठ्ठल नागेंद्र घोडके वयवर्ष बावीस राहता शिवपुरी अक्कलकोट व दिनेश दत्तात्रय गायकवाड वयवर्ष सव्वीस राहता तळे हिप्परगा प्रसाद व्यंकटेश माधास वय वर्ष चोवीस राहता विडीकरकुल सोलापूर यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याने गुन्हा नोंदवला आहे पहिली घटना सोमवारी दुपारी तीन वाजून सतरा त्यांच्या मित्राला सोडण्यासाठी प्लॉटफॉर्म क्रमांक सात वर थांबले होते या दरम्यान करमळाकडे जाणाऱ्या बसमध्ये जागा पकडण्यासाठी थांबले होते यावेळी चोरट्याने दोघांचेही अठ्ठावीस हजार रुपयाचे दोन मोबाईल चोरल्याचे फिर्यादीत म्हटले आहे दुसरी घटना सोमवारी सायंकाळी पाचच्या सुमारास अकोलकोटकडे जाणाऱ्या बसमध्ये फिर्यादी विठ्ठल घोडके हे चढत असताना चोरड्याने प्रवाशाच्या वीस हजार रुपयाचा मोबाईल चोरून नेला नमूद फिर्यादी सोलापुरात कामानिमित्त आले होते पुढील तपास हवलदार चुंगे करीत आहेत